Kolhapuraतील शाही दसरा मेळाव्याची आपण एक क्षणचित्र बघतोय, थेट दृश्य बघतोय आपण. शाहू महाराजांचं कुटुंबीय या दरवर्षीप्रमाणे जुन्या गाड्यातून तिथे दसरा चौकात येतात. छत्रपतींच्या घराण्यातील सदस्यांनी सोनं लुटल्यानंतर कोल्हापूरकर सोनं लुटतात. छत्रपती कुटुंबातील सदस्यांच्या उपस्थितीत हा शाही दसरा मोठ्या उत्साहात Kolhapur मध्ये साजरा होतो. ऐतिहासिक दसरा चौकातील मैदानामध्ये शाही दसरा साजरा होतोय, त्याचे आपण दृश्य बघतोय. छत्रपतींचं कुटुंब ज्या कारमधून आले ती कार देखील जुन्या काळातील आहे. Kolhapuraतील सर्व क्षेत्रातील मान्यवर या शाही दसरा मेळाव्यासाठी उपस्थित असतात. राजकारण, सामाजिक, उद्योग क्षेत्रातील सगळे मान्यवर उपस्थित आहेत. मावळत्या सूर्याच्या साक्षीने हा दसरा मेळावा पार पडतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.